पन्हाळा तालुक्यातील कोलोली येथील 8 महिलांचा गट महिला सबलीकरणाचं एक मूर्तिमंत उदाहरण ठरलंय. त्या 4 महिन्यांच्या ऊस हंगामात जवळपास 1000 टनापेक्षा जास्त ऊस डोक्यावरून शेतातून बाहेर काढतायत. पुरुषांची मक्तेदारी असलेल्या या क्षेत्रातही महिलांचा सहभाग अचंबित करणारा ठरतोय. संसाराला हातभार लावण्यासाठी त्या अतिकष्टानं काम करत आहेत. ऊस बाहेर काढण्याचे अतिकष्टाचे काम केल्यानं प्रत्येकी 500 ते 600 रुपये मजुरी त्यांना मिळतेय. मोबदला चांगला मिळत असल्यानं गेली 4 ते 5 वर्ष संसाराला हातभार लावण्यासाठी अतिशय कष्टानं त्या काम करत आहेत. मात्र या कामात महिलांचा अपघात होण्याची शक्यता असल्यानं साखर कारखाना प्रशासनानं महिलांना विमा करणे फार गरजेचे आहे. कोल्हापूर प्रतिनिधी किरण मस्कर.
खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या महिला आज समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. याचंच एक उदाहरण म्हणून पन्हाळा तालुक्यातील या कोलोली गावातील महिला दररोज 25 ते 30 टन ऊस डोक्यानं बाहेर काढत आहेत. ज्या ठिकाणी वाहनाची सोय नाही ऊस बाहेर काढण्यासाठी, अशा ठिकाणी या महिलांचा जो ग्रुप आहे, 7 ते 8 महिलांचा ग्रुप आहे, तो महिला तो ऊस बाहेर काढून 25 ते 30 टन ऊस दररोज बाहेर काढत असतात. रोजंदारी करून ह्या दिवसाला 600 रुपये हजेरी मिळवतात. वर्षाकाठी त्यांना 4 महिन्याचा हा सीझन असतो. या 4 महिन्यामध्ये त्या प्रत्येक महिलेला 50 ते 60 हजार रुपये वाटून मिळतात. News Marathi 24x7साठी मी कोल्हापूरहून किरण मस्कर.
ऊस जिथं ट्रॅक्टर जात नाही, अडचणीचा ऊस आहे, तिथं आम्ही तो ऊस बाहेर पायी चालत चालत बाहेर काढून देतो.
गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यावर आता प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. कोल्हापुरात शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला वंदन करून अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेनेचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी केली आहे. कोल्हापूर प्रतिनिधी सलमान जमादार.
विश्वरत्न महामानव घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जसे छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला दैवत आहेत, तसेच त्याच पद्धतीने आम्हाला देशातले आमचे दैवत आहेत. आणि त्या दैवताचा अपमान ह्या देशाच्या गृहमंत्र्यांनी सभागृहात केलेला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी, त्याचा धिक्कार करण्यासाठी आणि त्याची राजीनाम्याची मागणी करण्यासाठी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज ऐतिहासिक बिंदू चौकात आम्ही मागणी केलेली आहे. काय बोलताय तुम्ही? ही फॅशन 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 म्हणताय तुम्ही. अरे, त्यांनी जो कायदा केला त्या कायद्याप्रमाणे तुम्ही पंतप्रधान बनला, तुम्ही गृहमंत्री बनला. जे काय देश 75 वर्ष चाललाय त्या घटनेप्रमाणे चाललाय. आता घटनाकाराला तुम्ही अवमान करताय. वास्तविक राज्यातील देशातली जनता रस्त्यावर उतरून यांची पळताभुई थोडी करायला पाहिजे आणि जा विचारून यांचा राजीनामा मागणी करायला पाहिजे. वास्तविक पंतप्रधानांचं काम आहे.
हे त्यांनी राजीनामा मागणी करणं गरजेचं आहे. आणि जनतेने सुद्धा भविष्यामध्ये ह्या राज्यातील देशातील थोर पुरुषांचा अपमान जर कोण करत असतील तर भाजपवालेच करतायत. ह्या राज्यामध्ये त्यांचे राज्यपाल होते ते धोतरवाले, इथं त्यांनी छत्रपती शिवरायांचा अपमान केला, शाहू फुले आंबेडकरांचा अपमान केला आणि आता गृहमंत्री तुम्ही सुद्धा यूट्यूब तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करताय, हे एक अक्षरशः शर्मी बाब आहे. तुम्ही राजीनामा द्या.